पाण्यासाठी रोज मरते माझी माय, पाण्यासाठी रोज मरते माझी माय, पाणी आणण्यासाठी गेली होती माझी बाय, पाणी आणण्यासाठी गेली होती माझी बाय, परत पुन्हा ती आलीच नाही, परत पुन्हा ती घरी आलीच नाही. नमस्कार, मी हुशार धूम सर्व प्रेक्षक श्रोत्यांचे आदिवासी No. 1 चॅनेलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, विषयाचे टायटल वाचलेच असेल, आदिवासी चिमुकलीचा पाणी टंचाईमुळे जीव गेला. हो, ही एक सत्य घटना आहे. यवतमाळ जिल्ह्यातील अर्णी तालुक्यातील कोठोडा गावाजवळ पार्थी पेढा या गावाची ही एक सत्य घटना आहे. दुपारच्या सुमारास वेदिका ही मुलींसोबत पाणी आणण्यासाठी अरुणावती नदीमध्ये गेली. पाणी काढत असताना तिचा पाय घसरला आणि त्या नदीमध्ये तिचा मृत्यू झाला. वेदिकाचे वडील सांगतात की ती पाणी आणण्यासाठी गेली आणि तिचा मृत्यू झाला. मी त्यावेळेस घरी नव्हतो. ते म्हणतात, या गावामध्ये पाणी टंचाई ही 35 वर्षापासून एक समस्या बनली आहे, तरी येथे कोणतीच मदत मिळत नाही. आदिवासी गावाला कोणतीच मदत मिळत नाही, असे वेदिकाचे वडील म्हणतात. अर्णी क्षेत्रातील आमदार म्हणतात. या क्षेत्रातील आमदार राजू तोडसाम म्हणतात की वेदिका ही पाणी आणण्यासाठी गेली आणि तिचा पाय घसरून मृत्यू झाला. अशी घटना परत घडता कामा नये, यासाठी तालुक्यातील सर्व प्रशासकीय यंत्रणेला सज्ज करण्यात आले, असे राजू तोडसाम आमदार म्हणतात. मला या व्हिडिओच्या माध्यमातून राजकीय, प्रशासकीय आणि आपण स्वतः या सर्वांना एकच सांगायचे आहे की आदिवासी भागातील ग्रामपंचायतींना विविध स्तरावरून वेगवेगळा निधी दिला जातो, तरी पण आदिवासी भागामध्ये पाणी टंचाईचा दुष्काळ किंवा ही एक समस्या बनलीच आहे. तर आपण सर्व तरुण मित्रांनी आपल्या ग्रामपंचायतीतील सरपंचांना किंवा ग्रामसेवकांना विचारले पाहिजे की वेगवेगळा निधी येतो तर तुम्ही करता काय, किंवा पाणी टंचाईविरुद्ध वेगवेगळ्या योजना का नाही राबवत आणि पिण्याचे पाणी का नाही आम्हाला उपलब्ध करून देत. तर सर्वात आधी मित्रांनो, येणारा निधी हा तीन ठिकाणी वापरला पाहिजे. पाणी, आरोग्य आणि शिक्षण या ठिकाणी वापरला तर आपल्या भागाचा तीन स्तरावरती नक्कीच विकास होईल. राजकीय नेत्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून एकच म्हणतो, दुष्काळ आणि पाणी टंचाईच्या वेळी आदिवासी आणि शेतकऱ्यांना मदतीची साथ द्या. आदिवासींना आणि शेतकऱ्यांना मदतीची साथ द्या. निवडणुकीच्या काळामध्ये हीच जनता तुमच्या पाठीशी राहील, म्हणजे तुम्हाला हात देईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला याविषयी आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला म्हणजेच आदिवासी No.1 या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जास्तीत जास्त आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग आज आपण येथेच थांबूया. जय आदिवासी.